भारतीय इतिहासामध्ये एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला तो दिवस होता आणि तो दिवस होता 22 एप्रिल 1967. याच दिवशी सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या गावामध्ये जत्रा भरली होती आणि याच जत्रेमध्ये विठाबाईंचा तमाशा सुरू होता. सर्व हजारोंच्या संख्येने रसिक श्रोते मंत्रमुग्ध होऊन विठाबाईंची लावणी पाहत होते आणि विठाबाई सुद्धा तन्मयतेने या रंगमंचावरती ढोलकीच्या तालावर आणि घुंगराच्या बोलावरती नृत्य करीत होत्या, लावणी करीत होत्या. मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर त्यावेळी विठाबाई या 9 महिन्याच्या गर्भवती होत्या. पोटामध्ये 9 महिन्याचं बाळ होत, पण तरी सुद्धा याची पर्वा न करता आपल्या रसिक मायबापांच्या मनोरंजन करण्यासाठी विठाबाई रंगमंचावरती नाचतच राहिल्या, नाचतच राहिल्या, नाचतच राहिल्या. पोटामध्ये वेदना होत होत्या, डोळ्यामध्ये अश्रू प्रगट होते, डोळ्यातील अश्रू डोळ्यातच ठेवून त्या गालावरती न येऊ देता फक्त माझ्या रसिक मायबापासाठी विठाबाई नाचतच राहिली, नाचतच राहिली, नाचतच राहिली. शेवटी शेवटी पोटातील काळात वेदना वाढल्या, तीव्र झाल्या. विठाबाईंनी लावणीमध्येच थांबवली आणि धावत पळत त्या रावटीमध्ये गेला. आणि पाठीमागे रावटीमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एका गोंडस राजपुत्र बाळाला जन्म दिला. रसिक मायबाप, आज आपल्याकडे सगळ्या सुख सुविधा आहेत, डॉक्टर आहेत, मोठमोठे दवाखाने आहेत, पण त्यावेळी जेव्हा बाळाचा जन्म झाला त्यावेळी विठाबाईच्या शेजारी कोणी डॉक्टर नव्हतं, कोणी नर्स नव्हती, कोणी दासी नव्हती. शेवटी विठाबाईंनी आपल्या शेजारी पडलेला एक दगड उचलला आणि एका क्षणातच त्या बाळाची नाळ त्या दगडाने ठेचली आणि त्या बाळाला एका कलाटीच्या कपड्यामध्ये लपेटून आपल्या शेजारीच ठेवून अंगावरती जो रक्तस्राव झाला होता तो रक्तस्राव स्वच्छ करून आपल्या शब्दात तत्परतेने त्या क्षणी रंगमंचावरती उपस्थित झाली ती म्हणजेच कलावंताची महाराणी, आम्हा सगळ्यांची माऊली, म्हणजेच स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर. रसिक मायबाप, आज सर्वांना आनंद वाटतो, गर्व वाटतो, अभिमान वाटतो की ज्या कलावंताने या रंगमंचावरती जन्म घेतला त्याच कलावंताच्या सोबत काम करताना आम्हाला अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि तो कलावंत म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, तर या कंपनीचे मालक कलारत्न विनोद सम्राट कैलासजी नारायणगावकर म्हणजेच या रंगमंचावरती जन्मलेले ते बाळ. इतकंच नव्हे, भारत आणि चीनच्या युद्धादरम्यान लेफा बॉर्डरवरती जाऊन सलग 40 दिवस बॉम्ब आणि गोळ्याच्या वर्षामध्ये आपल्या भारतीय सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्याचं जर काम जर कोणी केलं असेल ते फक्त आणि फक्त फक्त भारतीय एकमेव महिला कलावंताने आणि ती म्हणजेच आपल्या जुन्नर तालुक्याची शान, नारायणगावची आन, राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर. रसिको, आजपर्यंत अशी कलाकार कोणी झाली नाही आणि इथून पण पुढे होणार नाही अशी होती आमची विठाई माऊली.